नमस्कार, Jyoti the house queen चॅनलवर मी ज्योती तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण कैरीची मस्त अशी चटणी बनवणार आहोत. तर याला तुम्ही चटणी म्हणू शकता किंवा कैरीचं लोणचंही म्हणू शकता. अगदी जबरदस्त चव आहे याची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडलं तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर ही चटणी आपली घरच्या साहित्यामध्ये तयार होते. तर चटणी करण्यासाठी इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. अगदी परिपक्व अशा ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. एक तास मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या होत्या. त्यानंतर छान असे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर छान असे धुवून झालेले आहेत आणि कॉटनच्या कापडाने याला छान असं कोरडं करून घ्यायचे आहे, पूर्ण पुसून घ्यायचे आहेत या कैऱ्या या पद्धतीने, म्हणजे याला पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. तर पाहू शकता सर्व कैऱ्या छान अशा आपल्या पुसून धुवून झालेल्या आहेत. तर यावरचा आपल्याला डेट काढून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामध्ये असलेला चीकही निघून जाईल या पद्धतीने. तर याच पद्धतीने सर्व कैऱ्यांचे देठ आपल्याला काढून घ्यायचे आहे, पाहू शकता. तर यावरची साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कैरीची साल काढू शकता, नाही काढली तरीही चालते. याची चव अगदी जबरदस्त आहे, नक्की तुम्ही करून पहा. तर सर्व कैरीची साल काढून झालेली आहे, पाहू शकता. आता सर्व कैऱ्या आपल्याला या किसणीने किसून घ्यायच्या आहेत. जास्त मेहनत न करता आपली ही चटणी अगदी झटपट अशी तयार होते आणि खायला अगदी जबरदस्त लागते. नक्की तुम्ही बनवा. तर कैऱ्या छान अशा आपल्याला किसून घ्यायच्या आहे, पाहू शकता या पद्धतीने. कैऱ्या घेताना आपल्याला अगदी परिपक्व अशा कैऱ्या घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याची कोय अगदी निब्बर अशी निघली पाहिजे, कडक कोय पाहिजे त्यातली. तर याच पद्धतीने सर्व कैऱ्या किसून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता कैरी अगदी परिपक्व झालेली आहे, कोय पाहू शकता अगदी कडक झाली, कडक आहे ही. तर याच पद्धतीने सर्व कैऱ्या छान अशा किसून घेतलेल्या आहेत. तर या सर्व कैरीचा किस एका बाउलमध्ये मी ठेव ठेवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर एक कढई घेतलेली आहे आणि कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. मीडियम आचेवरती कढई छान अशी गरम करून घ्यायची आहे. तर त्यामध्ये मी तीन चमचे मोहरी टाकलेली आहे. आपल्याला इथं मसाला तयार करायचा आहे, तर त्यासाठी तीन चमचे मोहरी आणि एक चमचे मेथी दाणे. तर मंद आचेवरती आपल्याला हे दोन ते तीन मिनटं छान असे भाजून घ्यायचे आहे, तडतड उडेपर्यंत, कलर बदलेपर्यंत. अगदी मंद आचेवरतीच आपल्याला हे भाजायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. अगदी पटकन भाजले जातात.
तर पाहू शकता हे छान असे भाजलेले आहेत, कलरही बदललेला आहे आणि तडतड असे उडत आहे कढईमध्ये, पाहू शकता. तर याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मिक्सरमधून याची पावडर बनवायची आहे थंड झाल्यानंतरच. तर हे थंड होईपर्यंत आपण इकडे लसूण ठेचून घेणार आहोत आबडधोबड, अगदी जाडा जाडा असं आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे खलबत्त्यामध्ये. तुम्ही बारीक चाकूनी कट करून टाकला तरीही चालेल, असं एकाच्या दोन फोडी करून. तर पाहू शकता या पद्धतीने छान असं लसूण आपला ठेचून झालेला आहे. अंदाजे वीस ते पंचवीस ग्रॅम इथे मी लसूण घेतलेला आहे. एक छोटी वाटी लसणाची घेतलेली होती. तर सर्व कैरीचं किस पाहू शकता यामध्ये ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये वरून आपल्याला कोरडे मसाले टाकायचे आहेत. तर अर्धा चमचा यामध्ये हळद टाकलेली आहे, दोन चमचे लाल तिखट. तुमच्याकडे जर काश्मीरी लाल मिरची पावडर असेल तर तुम्ही तोही अर्धा किंवा एक चमचा टाकू शकता कलरसाठी. माझ्याकडे नव्हते तर मी नाही टाकला. दोन चमचे लाल तिखट टाकलेले आहे, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा यामध्ये हळद टाकलेले आहे. जे आपण मोहरी आणि मेथीदाणे भाजलेले होते तर त्याची अशी जाडसर पावडर केलेली आहे मिक्सरमध्ये, तर तीही यामध्ये टाकून घेतलेली आहे. तर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी तो व्हिडिओ थोडीशी क्लिप थोडीशी डिलीट झालेली आहे, तर तुम्हाला पुढे गेल्यावर दिसेलच मीठ टाकलेलं आहे. तर कढई घेतलेली आहे. तर कढईमध्ये अंदाजे आपलं पन्नास ते साठ ग्राम यामध्ये तेल घ्यायचं आहे. तेलाचा थोडासा जास्त वापर करायचा आहे. तेल आपल्याला अगदी कडकडीत असं तापून घ्यायचं आहे. इथं फोडणी तयार करायची आहे आपल्याला. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आहे. त्यामध्ये एक चमचा बडीशेप टाकायची आहे आणि जो आपण लसूण ठेचलेला होता तर तोही यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सर्व लसूण यामध्ये टाकायचा आहे. अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. सुक्या लाल मिरच्या यामध्ये टाकायच्या आहेत तीन ते चार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर असे तुकडे करून टाकायचे आहे लाल मिरच्या. तर ही चटणी तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, पराठ्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. हे छान असं आपल्याला परतून घ्यायची आहे पूर्ण फोडणी छान अशी. लसणाचा कलर चेंज होईपर्यंत थोडासा अगदी खमंग अशी फोडणी आपली ही तयार होणार आहे. तर पाहू शकता लसणाचा कलर चेंज झालेला आहे आणि आपली ही फोडणी अगदी परफेक्ट अशी तयार झालेली आहे.
आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि गरम गरम फोडणी आपल्याला या मसाल्यावरती टाकायची आहे. तर पाहू शकता यामध्ये मीठही मी टाकलेलं आहे. गरम गरम फोडणी टाकायची आहे आपल्याला या यामध्ये अगदी खमंग अशी फोडणी बसते आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे पूर्ण मसाले आपल्या कैरीला लागतील. तर पाहू शकता हे सर्व छान असं मिक्स करून झालेलं आहे. कलर पाहू शकता तुम्ही किती सुंदर असा आलेला आहे आपल्या या चटणीला. तर ही चटणी ठेवताना आपल्याला काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं आहे आणि त्याला झाकण न लावता आपल्याला कॉटनचं कापड बांधून ठेवायचं आहे त्या बरणीला आणि दिवसातून दोन ते तीन वेळा छान असं हलवून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे आपली चटणी छान अशी टिकेल. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही ही रेसिपी तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिली ग्रुपमध्ये नक्कीच शेअर करू शकता. चला तर आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.